मनसेचा काल गुढीपाडवा मेळावा संपन्न झाला. काल सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी हा मेळावा अत्यंत महत्त्वाचा होता. त्याचं कारण म्हणजे मनसे हे महायुतीमध्ये विलीन झाले. राज ठाकरे साहेबांनी काल या गोष्टीची घोषणा केली. फक्त नरेंद्र मोदींसाठी मी महायुतीमध्ये सहभागी होत आहे असेही ते म्हणाले. आता काल जी घोषणा झाली याचे प्रतिसाद उमटताना दिसत आहे. चांगले वाईट जे काय आहे त्याचे प्रतिसाद उमटताना दिसत आहे. जर चांगले सांगत झाले तर देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री यांनी या गोष्टीचे स्वागत केले, कारण त्यांच्यामध्ये सहभागी झाले. आणि जर वाईट सांगायचं झालं तर मनसेच्या अंतर्गतच वाद निर्माण झाले. ते म्हणजे पक्षाचे सरचिटणीस जे आहेत कीर्तिकुमार शिंदे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली. तर मला असं वाटतं हे प्रतिसाद अजून भरपूर प्रमाणात वाढणार आहेत. काल घोषणा झाली तर सरचिटणीस यांनी सोडचिठ्ठी दिली, तर यानंतर सुद्धा भरपूर गोष्टी बाहेर येऊ शकतात असं वाटतंय. मात्र आता महायुतीसाठी स्टार प्रचारक म्हणून राज ठाकरे साहेब राहणार हे नक्की. तसं साहेबांनी स्पष्ट केलं होतं की त्यांनी भूमिका का बदलली ते तुम्ही भाषणामध्ये पाहू शकता. पण याचे प्रतिसाद जे आता बाहेर येत आहे ते पाहणंसुद्धा मनसेला गरजेचं आहे. आता मला असं वाटतं या गोष्टींमध्ये, या प्रकरणामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये बदल होणार आहे. पहिलं कारण, राज ठाकरे साहेब काय म्हणाले की मी फक्त मोदींमुळं महायुतीला सपोर्ट करत आहे, सहभागी होत आहे. दुसरं, जर उद्या काही वेडं वाकडं झालं, शब्द वेगळा होता, जर उद्या काही वेडं वाकडं झालं तर माझ्यासाठी खिडक्या ओपन आहेत, त्या उघड्या आहेत. हा दुसरा महत्त्वाचा भाग. त्यामुळे यामध्ये बदल होणार याची शक्यता दाट आहे. आणि फक्त हे आताच बदल होऊ शकतं असं काही नाही, निवडणुकीनंतर सुद्धा या गोष्टींमध्ये बदल होऊ शकतो, काहीही सांगता येत नाही. तर असं हे पूर्ण प्रकरण आहे, अशी ही पूर्ण घटना आहे. तर
ही दुनिया ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
आणि हो, परत एकदा सांगतोय, नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की मतदान करा. आपल्या हातात फक्त मतदान आहे, तिथेच सर्वांचं भविष्य आहे त्यांचं, त्यामुळे मतदान नक्की करा.